अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं माजी आमदार अरुणकाका जगताप यांना आदरांजली अर्पण. अडचणीच्या काळामध्ये शहरातील नागरिकांना काका या शब्दाची आठवण होत होती, विकास गीते यांचे प्रतिपादन. महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं माजी आमदार अरुणकाका जगताप यांचे दुःखद निधन झाल्यामुळे संचालक मंडळाच्या वतीनं काकांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण करण्यात आली आहे. यावेळी चेअरमन विकास गीते, व्हाईस चेअरमन उषाताई वैराळ, ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाळासाहेब गंगेकर, सतीश ताठे, श्रीधर देशपांडे, कैलास चावरे, किशोर कानडे, बलराज गायकवाड, अजय कांबळे, विजय कोतकर, बाळासाहेब पवार, गुलाब गाडे, सोमनाथ सोनवणे, संचालिका प्रमिला पवार, कार्यलक्ष्मी संचालक आनंद तिवारी आदी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी चेअरमन विकास गीते म्हणाले की काकांचा सहवास आम्हाला लाभला आहे. त्यांचे विचार नेहमीच प्रेरणा आणि ऊर्जा देणारे ठरलेत. अडचणीच्या काळामध्ये शहरातील नागरिकांना काका या शब्दाची आठवण होत होती. त्यांनी नेहमीच महानगरपालिका कर्मचारी यांचे हित जोपासण्याचं काम केलं असल्याचं देखील ते म्हणाले. यावेळी महापालिका कर्मचारी युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल म्हणाले की स्वर्गीय अरुणकाका यांचे कर्मचाऱ्यांची एक अतूट नाते निर्माण झाले होते. त्यांनी नेहमीच कर्मचाऱ्यांची बाजू घेत काम केलंय. मनपा कर्मचाऱ्यांवर काकांचे विशेष प्रेम होते. मनपा कर्मचाऱ्यांनी स्थापन केलेली सहकारी पतसंस्था महापालिकेच्या आर्थिक परिस्थितीमुळे अडचणीत सापडली होती, तेव्हा जिल्हा बँकेनं कॅश क्रेडिट कर्ज बंद केलं होतं. त्यामुळे सर्वसामान्य कर्मचारी, झाडू कामगार यांना आपल्या पाल्यांच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी आणि कुटुंबातील व्यक्तींच्या आरोग्यासाठी पैशाची गरज भासत होती. मात्र पतसंस्था त्यांना कर्ज देऊ शकत नव्हती. त्यावेळी स्वर्गीय अरुणकाका जगताप यांनी जिल्हा बँकेशी संपर्क साधून तातडीने बंद केलेले कॅश क्रेडिट कर्ज त्वरित सुरू करण्याचे आदेश दिले. त्यावेळी मनपा पतसंस्था सुरळीत सुरू झाली. ही संस्था गरिबांची असून तिचा कारभार चांगला करून मनपा कर्मचाऱ्यांना हातभार लावावा असं यावेळी त्यांनी म्हटलं आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेचे माजी आमदार व सर्वांचे मनातले नेते माननीय अरुण काका जगताप आज आपल्यात नाही आहेत. त्यांना आम्ही ahmednagar महानगर पा अहिल्यानगर महानगरपालिकेच्या पतसंस्थेच्या वतीने आत्ताच आम्ही सर्व संचालक मंडळ व कर्मचारी वृंद यांनी आदरांजली वाही वाहिलेली आहे.
आज वीस तारीख असताना आपण या शहराचे विधान परिषदेचे दोनदा झालेले आमदार माननीय श्री अरुणकाका जगताप यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याकरिता उभा आहेत. अरुणकाका जगताप जसं जसं म्हणणं आहे आपलं, राजासारखं मन, मनासारखा राजा, सर्व जाती धर्मातून सर्व लोकांना चांगला संदेश देऊन तरुण उद्योग उद्योगांना चालना देणारे एक बहुचर्चित अष्टपैलू नेतृत्व करत होते. त्यांना आज आपल्या ahmednagar महानगरपालिका परिषदेतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
या शहराचे दोनदा विधान परिषदेचे आमदार असलेले मान्य अरुण काका जगताप या आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांच्याप्रती सर्व संचालक मंडळ व सर्व ahmednagar महानगरपालिका कर्मचारी पतसंस्था व सभासद यां यांच्यातर्फे मी भावपूर्ण आदरांजली वाहतो.
या शहराचे लाडके आमदार स्वर्गवासी अरुणकाका जगताप यांना आदरांजली वाहण्यासाठी आज अहमद अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेचे सर्व संचालक मंडळ व कर्मचारी वृंद. काकांच्या आठवणी किती सांगाव्या, काय सांगाव्या, याला कुठली सीमा नाही आहे. या नगर शहरावर, या नगर शहराच्या कार्यकर्त्यावर, त्याचबरोबर या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यावर काकांनी इतकं प्रेम केलेलं आहे. काका आमच्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे नगराध्यक्ष होते. त्यानंतर संग्राम भैया दोन वेळेस या नगर शहराचे महापौर झाले. हे सर्व काम करीत असताना आता भैया तिसऱ्यांदा आमदार आहेत. हे सर्व करीत असताना अनंत उपकार त्यांचे या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांवरती झालेले आहेत. त्यांचं कुठंतरी ऋण व्यक्त करण्यासाठी आज आम्ही सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वृंद व महापालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचबरोबर त्यांची एक छोटीशी आठवण सांगण्याचं मुद्दामन आठवण झाली म्हणून सांगतो. या संस्थेवर E D C C bank म्हणजे जिल्हा बँकेचे कॅश क्रेडिट कर्ज असते. मागील कालावधीत असं झालं की संस्थेला खूप अडचणी आल्या. महानगरपालिकेकडे पैसे थकले आणि वसूल होत नव्हता. महापालिकेकडे साधारण दहा कोटी रुपये थकले होते. त्यावेळेस जिल्हा बँकेने आमचं कॅश क्रेडिटही बंद केलं. योगायोगाने काका त्यावेळेस जिल्हा बँकेचे संचालक होते. तर काकांच्याकडं आम्ही गेलो व त्यांना विनंती केली, काका अशी अशी अडचण आहे आणि हा झाडू कामगाराची संस्था आहे, झाडू कामगाराला कर्ज वाटप आहे ना, त्यांच्या अनेक अडचणींना अडचणीवर राहिल्यात, दुखण्याला अडचणीवर राहिल्यात. काकांनी तात्काळ त्यावेळेसचे तत्कालीन तिथले manager E D C C बँकेचे त्यांना फोन केला व सांगितले की मला माहिती नाही, यांचं कॅश क्रेडिट चालू झालं पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी आमचं कॅश क्रेडिट चालू होऊन पुन्हा संस्था सुरळीत झाली. असे अनेक उपकार आहेत हे संस्थेच्या वतीने असल्यामुळे मी काकांची छोटीशी आठवण सांगितली. पण त्यानंतर काका इथं भेटीसाठी आले या पतसंस्थेमध्ये. भेटीसाठी आल्यावर त्यांनी पूर्ण संस्था पाहिली, संस्थेचं पूर्ण कामकाज पाहिलं, सगळं रजिस्टरची माहिती घेतली, सगळं कर्ज वाटपची माहिती घेतली. ते घेत असताना जाताना काकांनी सर्व संचालकांना एकच उपदेश केला, ही संस्था फोर क्लास कर्मचाऱ्यांची आहे, ही झाडू कामगार संस्था आहे, ही बिगारी शिपायाची संस्था आहे. इथं वरिष्ठ लोक फार कमी आहेत. त्याच्यामुळे तुम्ही असं काम करा की त्यांना कुठेही त्रास होणार नाही, दुःख होणार नाही आणि त्यांना कर्जाला कुठेही आडे अडवणूक करता कामा नाही, अशी त्यांनी आम्हाला त्यावेळेस सूचना दिली. तेव्हा त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आज आम्ही पूर्ण संस्था चालवित आहोत. पण त्यांना आता आम्ही श्रद्धांजली वाहताना अत्यंत आमचं अंतःकरण भरून येत आहे. त्यामुळे आता मी जास्त काही बोलू शकत नाही. काकांना इतर उपमा देण्यापेक्षा फक्त काका हीच ह्या शब्दाला माझी पूर्ण आदरांजली आहे व मी आता थांबतो.